दहावीच्या नापास विद्यार्थ्यांसाठीचे विशेष वर्ग घेण्याची सक्ती मागे घ्यावी, शिक्षक संघाच्या मागणीला यश. सन दोन हजार तेवीस ते चोवीस सालातील दहावीच्या बोर्ड परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या प्रधान सचिवांनी दिनांक तेरा मे पासून विशेष वर्ग आयोजित करण्याच्या सूचना माध्यमिक शाळा शिक्षकांना दिल्या आहेत. यंदा लोकसभा निवडणुकीची जबाबदारी, दहावी परीक्षा, मूल्यमापनाची कामे अशी अनेक कामे नुकत्याच उन्हाळी सुट्टीत केली आहेत. त्यातच दहावी परीक्षेचा निकाल लागताच पुन्हा दिनांक तेरा मे पासून दहावी नापास विद्यार्थ्यांसाठी विशेष वर्ग असा आदेश दिल्याने सुट्टी कालावधीत वैद्यकीय उपचार, लग्नकार्य, कौटुंबिक सहली व पूर्वनियोजित कौटुंबिक कामासाठी शिक्षक गेले असल्याने विशेष वर्गासाठी उपस्थित राहणं शक्य नाही. केवळ चौदा दिवस उन्हाळ्याची सुट्टी असताना शालेय शिक्षण व सारता विभागाच्या सचिवांना हा आदेश मागे घ्यावा अशा मागणीचं निवेदन कर्नाटक माध्यमिक शिक्षक संघाच्या वतीने मुख्यमंत्री सिद्धरामय्यांना नुकताच देऊन करण्यात आले. याची दखल घेऊन व शासनाच्या सूचनेनुसार दहावी परीक्षेत नापास झालेल्या विद्यार्थ्यांचे विशेष वर्ग येत्या बुधवार दिनांक एकोणतीस मे पासून ते गुरुवार दिनांक तेरा जून घेण्याची सूचना देण्यात आली आहे. त्यामुळे माध्यमिक शिक्षकांना दिलासा मिळालाय. शिक्षकांना न्याय मिळावा म्हणून कर्नाटक राज्य माध्यमिक शिक्षक संघाचे कार्याध्यक्ष अरुण शहापूर, राज्य अध्यक्ष संदीप बुद्धिहाळ व सर्व पदाधिकारी आदींच्या प्रयत्नांना यश मिळालंय.